नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो हिरापूरमध्ये, सॉरी नाथापूरमध्ये. आजचा नाथापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकॉन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुमच्यापाशी नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मित्रांनो, आजचा शनिवारचा बाजार असतो नाथापूर, संपूर्ण बाजार तुम्हाला दाखवतो मी. व्यापारी, काय सांगितले बैलांचे?
बया.
काय सांगितले यांची किंमत?
सांगायला एकवीस.
सांगायला एकवीस. दातावर कशी येते?
चार हजार सहा
चार दात सहा दात. जुपणीच्या पक्क्या पक्क्या बोलीत. हे वासरायचे काय सांगितले?
राम राम नाना. दोन दोन जातात.
एक लाख. थोडेसे वरी वड बरं त्यांना.
दोन दोन जातात.
दोन दोन दात आहेत. किती सांगायला? एक लाख पंचवीस हजार. झोपायचं कसं काय?
गाडीला.
गाडीला चालू आहेत फक्त, कामाला नाहीत धरले. तर पाहता मित्रांनो, एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत आहे सांगायला, आणि ही जी किंमत आहे ती व्यवहारात नक्कीच कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही इनडायरेक्टली कॉल करून खरेदी करू शकता त्यांना. एक लाख पंचवीस हजार आहे सांगायला. दात दोन दोन आहेत ना? गाडीला चालू आहेत. ह्यांचे काय सांगितले? हे दोन दोन दातच आहेत. हे कशाला चालू आहेत?
गाडीला.
गाडीला चालू आहेत. ह्यांचे काय सांगितले किंमत?
एक एकवीस.
एक लाख एकवीस हजार. ठीक. तर पाहता मित्रांनो, कोशा वाहनाचे
हे आदत.
दोन्ही आदत आहेत. यांचे काय सांगितले आदतचे?
त्यांची एक सतरा.
एक लाख सतरा हजार. हे धरलेले कशाला आहेत?
गाडीला.
गाडीलाच चालू आहेत हे बी. एक लाख सतरा हजार रुपये मित्रांनो यांची किंमत आहे सांगायला. व्यवहारात किंमत प्रत्येकाची कमी जास्त होणार आहे. तुम्ही डायरेक्ट कॉल करून खरेदी करू शकता. हे बारकाले वासराचे काय सांगितले?
त्यांचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये.
हो, आदत.
आदत आहेत दोन्ही बी. हे त्यांचे काय सांगितले?
ते बी आदत. एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार. ते बी आदतच आहेत. ठीक आहे, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग भैया.
नांदे कृष्ण.
हां,
शहाण्णव नव्याण्णव चौसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावन्न.
डबल एकदा मोठ्याने सांग.
शहाण्णव नव्याण्णव चौसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावन्न.
हां, हे कोणावाले तिकडचे
हे दुसरं.
व्यापारी? काय सांगितले खोंडाचे? चाळीस. दातावर कसा आहे? दोन दात आहे. खाली बसलेला बैलाचे चार दात आहे. त्याचे काय सांगितले? काय सांगितली किंमत? बत्तीस. ही जोडी कशी आहे दातावर?
दोन्ही चार चार आहेत. झोपायचं झोपायचं
पूर्ण गॅरंटी घेतली.
पूर्ण गॅरंटी सगळ्या बोली त्याच्या.
हो, सगळ्या बोलीत आहे.
बरं, यांचे काय?
शूटिंग केलं.
हा चालू आहे. अं, काय सांगितले यांचे?
त्यांची नव्वद आहे, द्यायला ऐंशीला आहे.
सांगायला नव्वद हजार, द्यायला ऐंशी हजार.
हो, द्या. हा.
ठीक आहे. हे वासरू चौसे, ह्याचे काय सांगितले?
हे चौसे. सांगायला पस्तीसशे, द्यायला बत्तीसशे.
सांगायला पस्तीस, द्यायला बत्तीस.
हम्म.
आपलं गाव कोणतं आहे?
मारफळा,
मारफळा. तालुका कोणता येतो तुम्हाला?
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
जिल्हा बीडच येतो. ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आप्पासाहेब गोपीनाथ पवार.
हा,
ऐंशी ऐंशी शहाऐंशी शहाण्णव पस्तीस.
ठीक आहे. तर आपण किमती ज्या सांगितल्यात या किमती तुम्हाला फोन केल्यावर व्यवहारात कमी जास्त होत्या ना?
हा, होईल होईल ना, होईल.
तर पाहता मित्रांनो, इतक्या जोड आहेत त्यांच्यापाशी हे वासरापासून अलीकडच्या. जर तुम्हाला खरेदी करायचं असलं इनडायरेक्टली आता व्यापाऱ्याचा नंबर टाकलाय, डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. यापैकी कोणतीही जर जोड तुम्हाला पसंत आली किंवा गोरा पसंत आला, डायरेक्ट कॉल करा, खरेदी करा. किंमत जरी जास्त वाटत असेल डायरेक्ट फोन करून तुम्ही अं, मागू शकता त्यांना दहा रुपयाला तुम्हाला जे मागायचं ते, आणि खरेदी करू शकता. गावरान बैल जोड. मामा काय सांगितले बैलांचे?
म्हणजे पंच्याऐंशी.
हं पंच्याऐंशी. किती वर्ष जुळक असते? बारा महिन्याचे आहेत. आत्ताच जुळक आहेत नेटके. शेतकरी आहेत. कोणत्या गावचे आहेत? लोणाळा. मोबाईल नंबर आहे का मामा? नाही का? चालतंय, काय अडचण नाही. शेतकऱ्याकडे थोडीशी अडचण राहते मित्रांनो मोबाईलची वगैरे नंबर.
तुमच्या ठेपीन तुम्ही मागितलं, आमच्या ठेपा आम्ही.
ओ व्यापारी, किती यांची सांगायला? पासष्ट हजार, पस्तीस हजार, पंच्याहत्तर हजार, ऐंशी हजार. व्यापारी.